नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा भूगोल विषयाचा जे दुसरं प्रकरण आहे सूर्य चंद्र व पृथ्वी या प्रकरणावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा, मी इयत्ता सातवीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, त्या विधानांपैकी जी विधाने चुकीची आहेत ती आपल्याला दुरुस्त करून लिहायची आहेत. पहिलं विधान इथे दिलेलं आहे, चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. तर हे विधान चुकीचं आहे, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं हे विधान चूक आहे. आता जर हे विधान चूक असेल तर आपल्याला हे विधान दुरुस्त करून देखील लिहावं लागेल, म्हणून दुरुस्त विधान. आणि आता दुरुस्त विधान लिहूयात, चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. तर हे झालं आपलं दुरुस्त झालेलं विधान. आता आपण पुढे जाऊयात. दुसरं विधान आपल्याला दिलेलं आहे, पौर्णिमेस चंद्र सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. तर हे विधान देखील चुकीचं आहे. तर दुरुस्त विधान काय होईल बघा, दुरुस्त विधान आहे पौर्णिमेस सूर्य पृथ्वी व चंद्र असा क्रम असतो. आता तिसरं विधान पाहूयात. तिसऱ्या विधानात आपल्याला सांगितलेलं आहे पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे. तर हे विधान देखील चूक आहे, म्हणून दुरुस्त विधान आपण लिहायचं आहे. तर दुरुस्त विधान आपण दोन पद्धतीने लिहू शकतो, जसं की ह्या दोघांची कक्षा ही एकाच पातळीत नाही असं देखील लिहू शकतो, आणि या दोघांच्याही कक्षेमध्ये जो कोन आहे तो देखील आपण लिहू शकतो. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशचा कोन करते. तर दुरुस्त विधानात तुम्ही अशी दोन विधानं लिहिली तरीही चालेल किंवा दोन्हीपैकी कोणतंही एक विधान लिहिलं तरीही चालेल. आता पुढे जाऊयात. चौथं विधान काय दिलेलं आहे बघा, चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदाच छेदते. तर हे विधान देखील चुकीचं आहे. मग हे विधान दुरुस्त करून लिहूयात. तर इथे आपल्याला लिहावं लागेल, चंद्र प्रत्येक परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमण प्रतलाला दोन वेळा छेदतो. आता पाचवं विधान आपण पाहूयात, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. हे विधान देखील चुकीचं आहे.
मग दुरुस्त विधान लिहूयात. सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे चुकीचे आहे. इतकंच जरी तुम्ही उत्तर लिहिलं तरीही चालेल. मी तुम्हाला आणखीन समजून सांगण्यासाठी पुढे लिहितोय, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते, म्हणून सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक आहे. तर इथे पाचवं विधान आपलं झालेलं आहे. आता पुढे जाऊयात. सहाव्या विधानामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. तर हे विधान देखील चुकीचं आहे. मग दुरुस्त करून लिहूयात. तर दुरुस्त विधान असं आहे की चंद्र पृथ्वीशी अपभूस्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. चला, इथे आपला पहिला प्रश्न झाला. आता दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करूयात. दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला पर्याय निवडायचे आहेत. इथे आपल्याला सूर्यग्रहण असं दिलेलं आहे आणि सूर्यग्रहणासाठी इथे तीन वेगवेगळ्या आकृत्या दिलेल्या आहेत. मग यापैकी योग्य आकृती आपल्याला निवडायची आहे. आता बघा, प्रत्येक पर्यायामध्ये आपल्याला जी आकृती दिली आहे तिथे हा जो ग्रे कलरमध्ये राऊंड दाखवलेला आहे तो चंद्र आहे, त्यानंतर इथे हा सूर्य आहे ते क्लिअर समजतंय आणि ब्ल्यू कलरमध्ये आपल्याला पृथ्वी दाखवलेली आहे. मग आपल्याला सूर्यग्रहणावेळी कोणती स्थिती असते ते शोधायचं आहे. तर सूर्यग्रहणाच्या वेळी पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये चंद्र असतो, म्हणून आपण जे आ ऑप्शन आहे त्याची निवड करायची आहे, म्हणून हा इथे योग्य पर्याय आहे. आता पुढे जाऊयात. दुसरं काय दिलेलं आहे बघा आता, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब. तर कंकणाकृती म्हणजे कंकणाकृती सूर्यग्रहणामध्ये जो सूर्य आहे तो आपल्याला बांगडीच्या आकाराचा दिसतो आणि तसा सूर्य इथे दुसऱ्या पर्यायामध्ये म्हणजे आ पर्यायामध्ये आहे, म्हणून आपण त्याची निवड करायची. हा इथे योग्य पर्याय आहे. त्यानंतर आता पुढे जाऊयात. तर इथे आपल्याला विचारलेलं आहे की चंद्राची अपभूस्थिती. तर बघा इथे ब्ल्यू कलरमध्ये जो आहे ती आहे पृथ्वी आणि हा जो व्हाईट कलरमध्ये आहे तो आहे चंद्र. मग अपभूस्थिती कधी असते? तर अपभूस्थिती म्हणजे चंद्र आणि पृथ्वी ह्यामध्ये जास्तीत जास्त अंतर असणं. तर ह्या तिन्ही आकृत्यांची जर आपण इथे तुलना केली तर अ पर्याय जो आहे तिथे चंद्र आणि पृथ्वी ह्या दोघांमध्ये सर्वात जास्त अंतर आहे, म्हणून आपण अ पर्यायाची इथे निवड करायची आहे. आता तिसरा प्रश्न. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला एक तक्ता दिलेला आहे आणि हा तक्ता पूर्ण करायचा आहे. तर बघा तक्त्यामध्ये तीन कॉलम आहेत. पहिला कॉलम आहे तपशील किंवा वैशिष्ट्य, त्यानंतर चंद्रग्रहणाची ती वैशिष्ट्य काय असतील किंवा सूर्यग्रहणाच्या वेळी वैशिष्ट्य काय असतील हे आपल्याला लिहायचं आहे. तर चंद्रग्रहणाची तिथी काय असते? तर चंद्रग्रहणाची तिथी असते पौर्णिमा, म्हणून आपण इथे पौर्णिमा लिहिलं. त्यानंतर त्यावेळी तिथी काय असते? तर त्यावेळी चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये पृथ्वी असते. त्यानंतर ग्रहणाचे प्रकार. तर बघा, चंद्रग्रहणाचे प्रकार कोणकोणते आहेत? तर खग्रास चंद्रग्रहण व खंडग्रास चंद्रग्रहण ही दोन प्रकार चंद्रग्रहणाचे आहेत. त्यानंतर जास्तीत जास्त कालावधी, तर इथे खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी हा एकशे सात मिनिटे असू शकतो. ओके, त्यानंतर आता हेच सर्व जे वैशिष्ट्य आहेत, तपशील आहेत, ते आपण सूर्यग्रहणाचे लिहायचे. तर इथे तिथी दिलेली आहे अमावास्या. त्यानंतर स्थिती काय असते, तर त्यावेळी स्थिती असते पृथ्वी चंद्र सूर्य, म्हणजे चंद्र हा दोघांच्याही मध्ये असतो. ग्रहणांचे प्रकार, तर ग्रहणांचे प्रकार आहेत खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती. आणि खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी सात मिनिटे वीस सेकंद. तर अशा पद्धतीने आपण हा तक्ता पूर्ण केलेला आहे. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला आकृती काढा व नावे लिहा अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे आणि आपल्याला मुद्दा दिलेला आहे, प्रश्न असा दिलेला आहे की खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण. तर बघा, खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहणाची आकृती आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. आपण ती आकृती जसेच्या तशी काढायची आहे आणि त्याला योग्य अशी नावं द्यायची आहेत. त्यानंतर आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण विचारलेलं आहे. तर ह्याची आकृती देखील आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. तीच आकृती तुम्ही जशीच्या तशी काढून आपण योग्य ती नावं द्यायची आहेत. चला आता पुढे जाऊयात. प्रश्न पाचवा आपल्याला दिलेला आहे, उत्तरे लिहा. तर इथे पहिला उपप्रश्न आहे, दर अमावास्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? तर इथे आपल्याला मुद्देसूद उत्तर लिहावं लागेल. पहिला मुद्दा असा लिहायचा की पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशचा कोन करते. परिणामी चंद्र प्रत्येक परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमण प्रतलाला दोन वेळा छेदतो. प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र, पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोन असतो, तर पौर्णिमेला तो एकशे ऐंशी अंशाचा असतो. त्यामुळे दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत. तर अशा पद्धतीने उत्तर लिहायचं आहे. आता दुसरा उपप्रश्न पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहण ही का अनुभवास येते? तर इथे पहिला मुद्दा आपण लिहायचा, सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. या स्थितीत हे तीनही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत असतात.
त्यामुळे दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते. मध्यभागात ती सावली दाट असते व कडेच्या भागात ती विरळ बनते. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो. ही स्थिती म्हणजे खग्रास सूर्यग्रहण होय. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो, तेव्हा सूर्यबिंब अंशतः ग्रासलेले दिसते. ती स्थिती खंडग्रास सूर्यग्रहणाची असते. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. इथे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा. तर इथे आपण पहिला मुद्दा असा लिहू शकतो, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहेत, यात शुभ अशुभ असे काहीही नसते. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येण्याचा हा केवळ खगोलीय परिणाम आहे. या अवकाशीय घटना नेहमी घडत नसल्याने त्याबद्दल लोकांच्या मनात साहजिकच कुतूहल असते. हे पाठ्यपुस्तके तसेच प्रात्यक्षिकांच्या आधारे समजावून सांगता येईल. वृत्तपत्रे, संदर्भ पुस्तके, इंटरनेट इत्यादींच्या सहाय्याने ग्रहणाची शास्त्रोक्त माहिती मिळवणे आणि ह्या मिळालेल्या माहितीचा भित्तिपत्रके, तक्ते, गटचर्चा, पथनाट्ये यांद्वारे प्रसार करणे. तर ह्या पद्धतीचे आपण उपाय करू शकतो. चला पुढे जाऊयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल. तर लिहायचं आहे, सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक असते, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. चला पुढे जाऊयात. पाचवा प्रश्न इथे दिलेला आहे, उपभूस्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील. तर इथे लिहायचं आहे, उपभूस्थितीत खग्रास सूर्यग्रहण व खंडग्रास सूर्यग्रहण या प्रकारची सूर्यग्रहणे होतील. या प्रश्नासोबतच प्रकरण दोन वरील स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.